जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझी हा. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही सर्व आणि सर्व चांगले आहोत. तुम्ही पण चांगलंच राहायला पाहिजे, मजेत हसत खेळत. चला तर मग सुरू करूया आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे थोडासा पाऊस झाला आहे, समाधानकारक म्हणलं तरी चालेल आपल्याला, आहे की नाही? समाधानकारक जरी म्हणलं तरी चालेल. थोडासा आज झाला आहे, म्हणजे एक चार पाच दिवसापासून थोडा थोडा होतोय. ऊस बघा, आपलं ऊसावर पाणी आहे, मगाशी आला होता. तर त्या साईडला, ह्या साईडला भरपूर असं, ह्या साईडला म्हणजे नाही का एवढं आबाळ भरलं होतं ना, आबाळ फुल म्हणजे फुल, खूप काही आबाळ भरलं होतं, परत तेवढं नाही उतरलं, वारं सुटलं, वाऱ्यामुळं समजा गेलं पुढे. तर तुम्हाला दाखवतो, तुळस माता आहे बघा किती मोठी आहे, असं गहिरा किती मोठा आहे बघा तुळस मातेचा. बघा माझ्या कमीत कमी मांड्याला तुळस आली आहे आणि गहिरा बघा किती मोठा झाला आहे तुळशीचा. बघा बघा लय मोठी झाली तुळस. तर आपण आता चाललो विहिरीकड, कारण ठिबकला पाणी सोडलं होतं आपण. त्याला म्हणलं आता दिवस पहिले लेट आहे आपल्याकडं आणि आता मोटर आपण बंद करायची जाऊन, म्हणजे सकाळी अजून थोडं सोडायचं. आपले आंबे पण चांगले रांकीला लागले आता, नाही का? आंबेसुद्धा रांकीला लागले. तर इथं बियावड पडून दोन भेंडीची झाडं आलती आणि दोन गवारी आलते. इथे एक आले गवार, पेरू लागलेत आपल्या पेरूला, चार पाच पेरू आहे ते एका झाडाला, नाही नाही जास्त आहे ते, पंचवीस एक पेरू असतील. आणि आंब्याच्या लाईनीमध्येच आपण एक जांभळाचं झाड लावले, जांभळ खायचं असते. अरे रे आंबा मोडला का काय, ह्याला आता काठी राहावं लागलं, आंब्या झाड पडले. तर काय झाले, आपल्या डोळ्याला डोळ्याला असं लाल बुंद आणि असं डोळ्यामध्ये एक बारीक टीक आली होती, टीक. दवाखान्यात गेलो होतो, दवाखान्यात जाऊन डॉक्टरनी तीन प्रकारचे आपल्याला टोप दिले होते डोळ्यात सोडण्यासाठी आणि चौथ्या दिवशी परत या म्हणला होता. तर उद्या आपण जाऊया, बघूया दवाखान्यात डॉक्टर काय म्हणते. फक्त डोळ्याची लाल लालसराई कमी झाली, बघू शकता तुम्ही.
डोळ्याची लाली जी काही आहे ना कमी झाली आहे आणि असं म्हणजे बघायला गेलं की अंधुक दिसतंय, असं ठळक दिसत नाही डोळ्याला. फवारणी करायची होती. हे आपलं नवीन प्रकारचं गवत आहे, गाईचं गवत आहे, पण प्रकार ह्याचा वेगळा आहे. लावले म्हणलं पुढे आपल्याला बेणं होईल लावण्यासाठी, तेवढंच आपलं बेणं झालं तरी बस झालं. बेणं होईल म्हणून लावलं, पुढे दुसरीकडे लावता येते ना आपल्याला. विहिरीचं पाणी बी खाली जे आहे पाणी, एवढं पाणी.